तुम्हालाही videosमध्ये marathi fonts वापरायचे आहेत का? पण तुम्हाला माहिती नाही की हे कसं करायचं, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी व्हिडिओ एडिटिंगसाठी VN app वापरतो, ते तुम्ही डाउनलोड करा. त्यानंतर मी सर्व फॉन्ट्स या वेबसाईटवरून डाउनलोड करतो. यात बऱ्याच प्रकारचे कॅलिग्राफी फॉन्ट्स मिळतात. या मेनूमध्ये सर्च ऑप्शन आहे, त्यात फॉन्ट सर्च करा आणि अशा प्रकारे डाउनलोड करा. आता तुम्ही बघितलं तर फॉन्टची झिप डाउनलोड झाली आहे. त्याला क्लिक करून अनझिप करा आणि त्यातली .tff file select करून ती VN ॲपमध्ये ओपन करा. मग तो फॉन्ट VN ॲपमध्ये इम्पोर्ट होईल. आता ॲप ओपन करा, खाली असलेला प्लस बटन दाबून न्यू प्रोजेक्ट क्रिएट करा आणि कोणतीही व्हिडिओ सिलेक्ट करा. आता तिथे टी बटनवर क्लिक करून टायटल बटन दाबा. मग असं पेज आलं की यातलं कोणतंही टेक्स्ट सिलेक्ट करा. मी हे करतोय. आता हे फॉन्टचं बटन दाबून माय फॉन्ट सेक्शनमध्ये आपला फॉन्ट आला असेल तो सिलेक्ट करा. आता यात लिहायचं कसं त्यावर डिटेल व्हिडिओ येऊ शकते, पण सध्या थोडक्यात सांगतो. जिथून फॉन्ट डाउनलोड केला तिथेच कॅरेक्टर मॅप आहे, त्यानुसार टाईप केलं की तुम्हाला हवे तसे शब्द तयार होतात. अजून सोपा उपाय म्हणजे या वेबसाईटवर जा आणि मराठीमध्ये तुम्हाला हवं ते लिहा आणि ते कॉपी करून डायरेक्ट इथे पेस्ट करा. पेस्ट करताना आपला फॉन्ट सिलेक्टेड आहे का ते एकदा बघा. जमलं की तुम्हाला पण तुम्हीसुद्धा हे ट्राय करा आणि मला कोलॅब विथ अभि या अकाउंटवर टॅग करा. मी तुमचे पोस्ट शेअर करेन. आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच भन्नाट गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी अभि.